मित्रांनो, तीन जुलै दोन हजार अठरा रोजी शासनाने एक जी आर पारित केलेला होता. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी हा जी आर खूप महत्त्वाचा होता मित्रांनो. तर याबाबतच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी भूषण महाले. मित्रांनो, जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर आपले खूप खूप धन्यवाद. आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर खाली लाल रंगाच्या या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून बाजूला येणारी घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करणार आहे त्याची माहिती सर्वात अगोदर आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात तीन जुलै दोन हजार अठरा रोजी शासनाने या जी आरनुसार संगणक अर्हता धारक जे आपले शासकीय कर्मचारी होते की ज्यांची संगणक अर्हता धारण केलेली नाहीये किंवा M S C I T केलेली नाहीये, अशा सर्व कर्मचाऱ्यांची जी वेतनवाढ होती किंवा पदोन्नती होती ती या ठिकाणी थांबवण्याचा निर्णय घेतलेला होता मित्रांनो. तर मित्रांनो, आज या परिपत्रकावर एक दुसरे परिपत्रक आपल्यासमोर आलेले आहे, ते म्हणजे आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, संगणक अर्हता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर न केल्यामुळे चालू असलेल्या वसुलीत स्थगिती देण्याबाबत. तर मित्रांनो बघा, या परिपत्रकात काय म्हटलेले आहे. शासकीय सेवेतील गट अ, गट ब, गट क मधील सर्व मंत्रालयीन विभाग व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा प्रस्ताव या विभागाकडे प्राप्त झाला आहे. त्यास अनुसरून आदेशावरून कळवण्यात येते की ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी विविध मुदतीस अनिवार्य संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर केलेले नाही अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाची वसुली करण्यास स्थगिती देण्यात येत आहे. सदर बाब आपल्या विभागातील संबंधित अधिकारी व विभागाच्या अधिपत्याखालील सर्व कार्यालयांच्या निदर्शनास आणण्यात यावी व त्याप्रमाणे आवश्यक कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात यावे ही विनंती. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा एक सुखद धक्का म्हणावा लागेल की जे जे कर्मचारी ज्यांनी M S C I T अर्हता धारण केलेली नसेल त्यांची जी शासनाने वेतनवाढ किंवा वसुली करण्याची या ठिकाणी जे पत्र काढलेलं होतं त्याला स्थगिती मिळालेली आहे. पहा मित्रांनो, अनिवार्य संगणक अर्हता प्रमाणपत्रात मुदतवाढ देण्याबाबत. तर या पत्रान्वये आपल्याला संगणक अर्हता धारण करण्यासाठी आपल्याला काही दिवसांची आणखी मुदत मिळालेली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला अजूनही सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी अजूनही M S C I T किंवा समकक्ष कुठलेही कोर्स केलेले नाहीये त्यांच्यासाठी अजून आपल्या शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. तर विहित मुदतीच्या आत आपण या ठिकाणी संगणक अर्हता धारण करून घ्यावी की जेणेकरून आपल्याला भविष्यात कुठल्याही प्रकारची अशी वेतनवाढ रोखण्याबाबत किंवा पदोन्नती रोखण्याबाबत कुठल्याही गोष्टीला सामोरे जावे लागणार नाही. तर पहा मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी एक दुसरा जी आर सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. सोळा जुलै दोन हजार अठरा रोजी हा शासनाने पारित केलेले परिपत्रक आपल्यासमोर दिसत आहे.
यामध्ये जी शासनाची परीक्षा आहे कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्स, हे जे दोघं कोर्सेस आहेत मित्रांनो ते आपल्या M S C I T समकक्ष या ठिकाणी धरले जाणार आहेत. म्हणून जर आपले M S C I T झालेले नसेल आणि टायपिंग झालेले असेल तर या ठिकाणी तुम्हाला सुद्धा M S C I T करण्याची गरज आहे किंवा नाही हे तुम्ही पडताळणी करू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो कम्प्युटर टायपिंगची तीस आणि चाळीस ही आपल्या M S C I T समकक्ष या ठिकाणी धरली जाणार आहे. तर हे तिघ चौघ परिपत्रक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. अशाच प्रकारच्या सर्व शैक्षणिक माहिती आणि शैक्षणिक बातम्यांसाठी येणाऱ्या लाल रंगाच्या बटनावर तुम्ही क्लिक करा मित्रांनो आणि हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी येणार आहे ती घंटी सुद्धा वाजवायला विसरू नका. घंटी वाजवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एक नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.